चला आज आपण एका नवीन विषयावर बोलूया, कारण माझ्या शेतातलाच तुम्हाला झाडं आणि दुसरं अजून काय काय आहे ते दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करू शकता आणि इतरांना शेअर पण करू शकता. तर नमस्कार, मी अजिनाथ पाटील, आपण बघताय AJ goat farm. तर चला बघूया आपला हे बघा आपला आंबा आलेला आहे भरपूर. तर आंबे छोटे छोटे पण लागलेले. चला मी तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवतो डायरेक्ट सरळ सरळ. बघा आंबा यावर्षी थोडा कमी आलेला आहे. तर बघा पूर्ण आंबा आलेला नाही यावर्षी, थोडा अर्धाच आलेला आहे आंबा. तर हा आंब्याचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगू का, तर हा आंबा खाण्यासाठी खूप म्हणजे कच्चा जर खायचा म्हटला तर खूप आंबट लागतो, तर म्हणजे कच्चा खाऊच शकत नाही माणूस. तर याला जेवणासोबत खूप टेस्टी लागतो हा आंबा आणि पिकल्यावर साखरेपेक्षा गोड लागतो हा आंबा. पिकल्यावर तर खूप आडीतला आंबा, म्हणजे आम्ही त्याला आडीत जर पिकला समजा आंबा तर खूप टेस्टी आणि खूप गोड लागतो. म्हणजे मी तर उन्हाळ्यात जेव्हा शाकी लागतात आंबे तेव्हा जेवण करत नाही जास्त, तर आंबेच खातो फक्त जास्त. तर चला बघा हे एक आंब्याचं गावरान झाड आहे बरं का, गावरान मस्त खूप मोठं फळ आहे. तर यावर्षी थोडं कमी आलेलं आहे आंबा, वातावरण थोडं चेंज झाल्यामुळं आणि थोडं आभाळ वगैरे आल्यामुळे त्याचा मोर जो खचून गेलेला आहे. तर ही बघा इकडं आपलं बाजरी, तर बाजरी पण आलेली आहे. बाजरी आता फुलवाऱ्यात आहे, बघू शकता. तिला पण थोडं पाणी कमी पडलं त्यामुळं पण थोडी तिची हाईट कमी राहिली आणि ही बाजरी खूप छान प्रकारे आलेली आहे. बघा आता दाणे पकतायत तिचे पण खूप छान छान अशा प्रकारे बाजरी आलेली आहे. तर पाणी कमी आणि थोडं तिला म्हणजे औषधी वगैरे काहीच फवारलेली नाही आहे, म्हणजे एकसुद्धा फवारणी केलेली नाही आहे या बाजरीवर. तरी बाजरी बघा किती छान आलेली आहे. तिचं हे जर कणीस राहतं हे बघा किती उंच म्हणजे लांब लचक व्हरायटी निवडलेली आहे. तर या बाजरीचं म्हणजे आपण बिना पाण्याची आणि झिरो खर्चात, झिरो खर्चच नाही म्हटलं तर चालेल. जेव्हा पेरणी झाली, तिची लागवड केली समजा पेरली तेव्हाच तिला थोडं खत टाकलेलं होतं. त्याच्यानंतर तिला फक्त पाणी चालू आहे थोडंफार थोडंफार 3-4 दिवसा मिळून पाणी राहतं तिला. तर बाकी दुसरा कोणताही खर्च नाही या बाजरीला. तर उन्हाळ्यात पण कमी खर्चातसुद्धा पीक घेतलं जातं हे आपल्याला यावरून सिद्ध होतं. तर बघू शकता. तर नक्की चांगली कशी वाटली ते पण नक्की कमेंट करून सांगू शकता. बाजरी पाणी कमी पडल्यामुळे ती अशी दिसते, पाणी जर जास्त असतं तर खूप छान अजून चांगली आली असती आणि जबरदस्त आली असती.
तर इकडं बघा आपलं पेरूचं झाड, हे पेरूचं लाल पेरूचं व्हरायटी आहे ही. तर या पेरूला पण खूप म्हणजे खूप पेरू येतात, अक्षरशः खाली सडागाण होतो. तर आता त्याला पण झाडांना यावर्षी थोडं पाणी कमी पडलं, त्यामुळे पण त्यांना थोडं पाण्याची कमतरता भासलेली आहे. आणि इकडं आपण लावलेला आहे शेवगा. शेवगे झाड पण खूप उंच उंच वाढलेले आहे. त्याला तरी छाटणी केली होती त्याची मागच्या वर्षी. यावर्षी परत मे जूनमध्ये त्याची छाटणी करणार आहे, कारण त्याला अजून खालून फरदाड फुटतं आणि मस्तपैकी त्याला अजून शेंगा येतील चांगल्या प्रकारे. तर बघा त्याला पण थोड्याफार शेंगा आलेल्या आहेत, तुरळक शेंगा आलेल्या आहे. आणि म्हणजे त्याला फुलं पुन्हा आले होते, पण काय झालं, आभाळ आणि वातावरण चेंज झाल्यामुळे त्याचं पण पूर्ण फुलं वगैरे गळून पडलेले होते. जे टिकले त्याला शेंगा पण आलेल्या आहे आणि त्याच्यात शेंगा पण तोडलेल्या आहे. तर आता इकडं बघू शकता हे आपलं अंजिराचं झाड. तर माझ्या शेतात खूप झाडांची मी लागवड केलेली आहे आणि काही झाडं वाळलेली पण. तर हे अंजिराचं झाड लावलेलं आहे बघा. तर हे अंजीर हायब्रिड अंजीर आहे. तर पाणी कमतरतेमुळे याचं पण फळ थोडं छोटं आणि बारीक पडलेलं आहे. तर बघू शकता खूप म्हणजे दाटून आलेलं आहे अंजीर पण. पण अंजीर खाण्यात पण म्हणजे खाण्यासाठी खूप टेस्टी आणि गोड आहे. पण मग पशु पक्षी लगेच त्यांना कसं सापडतं काय माहीत पिकलेलं, तर लगेच खाऊन घेतात, ते वाट्यावर पण येऊ देत नाही आमच्या. तर बघू शकता हे अंजीरच झाड असं दाटून आलेलं आहे. त्याला पाणी कमतरतेमुळे त्याची पण पानझड झालेली आहे. बघा पाण्याशिवाय काहीच चालत नाही, पाणी असलं तर सगळं जग आहे, जेल आहे तो कल आहे, नाहीतर जे काहीच खरं नाही पाण्याशिवाय. तर बघू शकता इकडं हे अंजीराचं झाड आपलं. इकडं परत शेवग्या झाड आहे. या शेवग्या झाडाला खूप साऱ्या अशा शेंगा आलेल्या आहे. बघू शकता या शेंगा असे झालेल्या आहे, काही काही खूप उंच आहे, काही काही निब्बर झाले, तोडल्याच नाही त्या, लक्षच नाही तो कामाच्यामुळे. तर इकडं आपलं आहे हादग्याचं झाड. हे हादग्या झाडाला पण शेंगा आलेलं आहे. वाळलं म्हणजे त्याला आता पाणी सोडावंच लागणार आहे थोडंफार का होईना. बघू शकता याला पण पाणी सोडावंच लागणार आहे. तर चला पुढचा आंबा, हा एक आंबा आपला, हा हायब्रिड आंबा आहे. याचं नाव नाही लक्षात त्याला, म्हणजे आंब्याचं नाव नाही माझ्या लक्षात म्हणजे कोणता आहे हा. थोडा म्हणजे हायब्रिड हापूसमधूनच आंबा मोडतो हा, म्हणजे कच्चा पण एवढा टेस्टी लागत नाही आणि पिकल्यावर पण एवढा म्हणजे भारी लागत नाही. तसा हा रसाचा आंबा नाही आहे, याचा रस नाही होत. आपला तो आंबा आहे ना, तो जो आंबट दाखवला मी सुरुवातीला, तो आंबा खूप म्हणजे रसासाठी खूप योग्य आणि टेस्टी आहे. साखरसुद्धा टाकायचं काम नसतं त्याच्या रसात. तर हा आंबा थोडा चवदार नाही आहे, एवढा टेस्टी नाही आहे, कारण जे आहे ते हा आंबा बघा छोटा होता. हा आंबा पण तोच आहे जो पहिला आंबा दाखवला तो आंबट, पण त्याचा ट्रॅक्टरनं तो मोडला. तर इकडं बघू शकता हा आपला एक दुसरा मोठा आंबा. याला पण मागच्या वर्षी डायरेक्ट म्हणजे सरळ सरळ एवढे आंबा होता, पूर्ण आंबा होता डायरेक्ट पूर्ण प्रत्येक याला जवळजवळ पूर्ण आंब्याला 1000 एक आंबा पूर्ण आलेला होता. तर आम्ही आंबे विकत नाही जास्त, थोडेफार ज्याला रस्सा लागले तेव्हाच ते आंबे विकतो, नाही तर बाजारात मार्केटला आंबे नेत नसतो. तर बघू शकता हा पण आंबा, याला आपण थोडाफार बार आलेला आहे, तर पूर्ण म्हणजे खसून गेलेला आहे याचा बार, त्याला आंबेच नाही दिसत आहे.
तर आंबेच नाही दिसत त्याला. तर चला पुढे तुम्हाला दाखवतो परत. तर हे बघा, हे हादग्या झाडं हिरवगार दिसतंय. तर बघू शकता याला फुलं पण आहे छान छान, पण फुलं काही खाल्ले नाही आम्ही ना, तसेच गळून गेले, सगळं खाली गेले. हे हादग्याचं एक झाड लावलेले, म्हणजे मी मागच्या वर्षी 30 रुपयात दोन छोटे छोट्या कलमा आणल्या होत्या. याचं आता हे एक डाळिंबाचं झाड आम्ही न डाळिंबाचे तोडायला गेलो होतो, तर तिथून एक झाड डाळिंबाची म्हणजे छोटंसं रोपटं घेऊन आलो होतो. हे पण डाळिंबाच्या व्हरायटी हायब्रिडच आहे. तर इकडे बघू शकता एक चक्कूचं झाड, याला पण खूप फुलं आलेले होते, तर खालून खालून बकऱ्यांनी वाजवले म्हणजे खाल्ले. तर हे चक्कूचं झाड पण मस्त खूप छान आहे. तर याच हे मी आणलं होतं बघा 150 रुपयाला एक रोपटं आणलं होतं. तर याच्या शेजारी या बिन म्हणजे अशीच उगलेली होती कढीपत्त्याचं झाड. आणि इकडे बघू शकता हा एक आपण केसर आंबा लावलेला आहे मी. केसर आंब्याला पण छोटे छोटे फळं आले होते, पण गळून गेलेत ते बघा. हा असे गळून गेले, खराब झाले का मग ते तुटून पडतात, काहीच फायदा नसतो त्याचा. हा आपला केसर आंबा. तर असा केसर आंबा. आणि इकडं आपला लसण आहे. आणि हा एक पेरूचं झाड, हे पेरूचं पांढरा जांभळा पेरू आहे हा. तर हा पेरू खूप गोड आहे पांढरा, खूप टेस्टी आणि खूप चवदार लागतो. एक पेरू कधी खाल्ला तुम्हाला जेवण करण्याचं काम राहत नाही, खूप मोठं फळ राहतं याचं. तर चला मी तुम्हाला अजून दुसरं आंबा दाखवतो. तर हा आहे आपला पेवंजी आंबा, गावाकडे याला पेवंजी आंबा म्हणतात. पेवंजी आंबा हा कच्चा म्हणजे खूप टेस्टी गोड लागतो आंबा, जेवणासोबत तर खूप टेस्टी लागतो. तर खूप अर्धा वाळलेला आहे, कशाने वाळला काय माहीत. तर त्याला औषध वगैरे सोडलं होतं, तर थोडाफार आलेला आहे आंबा. मागच्या वर्षी तर माकडांनीच खाल्लं होतं पूर्ण, गोड आंबा आहे. तर बघा खूप छान आंबा आलेला आहे. तर असेच पण याची पण थोडं आंबे पिवळे होऊन घालतायत, वातावरण आणि ऊन जास्त उन्हामुळं पण आंबे घालतात बरं का. तर बघू शकता हा एक आंबा आपला. तर चला दुसरीकडे परत. हा कांदा लागवड, कांदाचा आता थोडं याला पण थोडं पाणी कमी पडतंय. बघू शकता हा कांदा कसा आलेला आहे, कमेंट करून नक्की सांगू शकता. तर चला हे कांद्याचं आपलं कांदा म्हणजे बियाणासाठी टाकलेला आहे तो. तर त्याचं बी आपण जेव्हा आपल्या पिकतं तेव्हा त्याला भाव नसतो विशेष म्हणजे. चला पुढे चला बघा हा एक आंबा आहे बघा आपला, बघू शकता याला पण आंबे खूप छान छान आले, पिकल्यावर पण खूप गोड राहतो आणि कच्चा पण खूप टेस्टी आंबा लागतो हा. तर हा आंबा लावलेला आहे मी, म्हणजे मामाच्या घरी जेव्हा जायचो तेव्हा त्यांच्या शेतातले आंबे आणायचो आणि कोई लावायचो, कोई त्याच्यापासून मी हे मोठे झाडं केलेले. कारण मी कुठल्याही प्रकारचं फक्त एक दोन झाड विकत आणलेले आहेत, नाही तर मी घरीच कलमा तयार केलेले आहे पूर्ण, कारण गावरान आंब्याच्या.
तर बघू शकता हा एक आंबा आहे कसा आहे बघा, ते पण सांगू शकता. बघा किती छान छान आंबे आलेले आहेत त्याला आता, म्हणजे अजून 15 दिवसात बाकी जेवणासोबत आपण त्यांना खाऊ शकतो. चला पुढे परत दाखवतो तुम्हाला रामफळ. तर आपले हे रामफळाची झाडं 2 झाडं लावले. तर यावर्षी पाणी पाऊस खूप होता तरी पण पाहिजे तसं उत्पन्न नाही आहे कोणत्याच म्हणजे पिकाला नाही तर झाडांना पण नाही आहे फळं. तर वातावरण खराब असल्यामुळे ते उत्पन्न पिकत नाही, फुलं जे फुलं राहतात ते गळून पडतात. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपलं असं आहे शेत आणि शेतातले झाडं. तर मित्रांनो इतरांना पण शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू आपण परत दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.